हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Design. Designचा मराठी अर्थ अभिकल्प, संकल्पचित्र, योजना किंवा तिचा आराखडा, हेतू मनात ठरवलेली योजना, आकृतिबंध, संकल्पन, सर्वसाधारण रचना, संकल्पन करणे, योजने किंवा मूळ कल्पनेचा आराखडा तयार करणे होत आहे. Designला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The product is at the design stage. दुसरे वाक्य आहे, The app has a simple design. तिसरे वाक्य आहे, She loves to design clothes. चौथे वाक्य आहे, They want to design a garden. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.